आदित्य ठाकरे आता चांगलेच सैरभैर झालेले आहेत आणि येत्या निवडणुकीमध्ये नेमका कोणता मतदारसंघ निवडायचा हा त्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गेल्या वेळी त्यांच्या पप्पांनी त्यांच्यासाठी वरळी मतदारसंघामध्ये चांगलीच फिल्डिंग लावली, त्यामुळे ते अगदी सहजपणे वरळी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. मात्र यावेळी त्यांच्या अडचणी बऱ्याच वाढलेल्या आहेत. गेल्या 5 वर्षांच्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये न फिरकणाऱ्या आदित्य ठाकरे यांना त्यांच्या मतदारसंघातूनच विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यात EKNATH SHINDE वेगळे झाल्यामुळे आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून पुन्हा आमदार होण्यात अडथळे आणखी वाढले आहेत. हे कमी आहे की काय म्हणून आदित्य ठाकरे EKNATH SHINDE यांना आव्हान देतात की मी ठाण्यातून लढतो, बघूया तुम्ही जिंकता की मी जिंकतो. आदित्य ठाकरे यांनी कितीही आदळआपट केली तरीही ते ठाण्यातून EKNATH SHINDE यांच्या विरोधामध्ये कधीही विजयी होऊ शकत नाहीत. मुळात आदित्य ठाकरे ठाण्यामधून निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवणारच नाहीत. या केवळ तोंडाच्या वाफा आहेत. आदित्य ठाकरे यांचा EKNATH SHINDE यांच्यावर आरोप आहे की EKNATH SHINDE खोटं बोलतात आणि रेटून बोलतात. मग आदित्य ठाकरे तरी काय करतात हो? आदित्य ठाकरे यांचे पप्पा स्थगिती सम्राट, तिन्ही त्रैलोक्य आणि ब्रह्मांडातले बेस्ट सीएम उद्धव ठाकरे हे तरी काय करतात? खोटंच बोलतात, रेटून बोलतात. जिथे जातील तिथे सांगतात की भाजपने आमचा पक्ष फोडला, भाजपने आमचा पक्ष फोडला, भाजपने आमचा पक्ष शिंदेंना दिला, पक्ष चिन्ह शिंदेंना दिलं. ही सगळी भाजपची चाल आहे. हे कसे दुतोंडी आहेत हे बापलेवक बघा तुम्ही. आता 370 कलम काश्मीरमधून हटवलं गेलं तेव्हा ह्यांनी काय बोंब मारली? हा कोर्टाचा निर्णय आहे. narendra modi, केंद्र सरकार, भाजप यांचा यामध्ये काहीही संबंध नाही. राम मंदिर अयोध्येत बांधण्याचं जेव्हा निश्चित झालं तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी बोंब मारली की हा कोर्टाचा निर्णय आहे, यामध्ये भारतीय जनता पक्ष, narendra modi, केंद्र सरकार यांचं काहीही कर्तृत्व नाही. म्हणजे काय, ज्या चांगल्या गोष्टी होत आहेत त्यांचं श्रेय कोर्टाला देऊन टाकायचं आणि आपल्या विरोधामध्ये जर एखादी गोष्ट झाली की लगेच narendra modi, भाजपा, केंद्र सरकार यांना टार्गेट करायचं. तुमचा पक्ष एकनाथ शिंदेंच्या हाती भाजपनं दिलाय का? केंद्र सरकारनं दिलाय का? नरेंद्र मोदींनी दिलाय का? नाही, निवडणूक आयोगानं दिलेला आहे. यावर यांचं म्हणणं असं असतं की निवडणूक आयोग हा narendra modi आणि भाजपच्या हातातलं बाहुलं बनलेलं आहे. देशातल्या सगळ्या यंत्रणा narendra modi, भारतीय जनता पक्ष, केंद्र सरकार यांच्या बटीक झालेल्या आहेत. ED, CBI, income tax, निवडणूक आयोग हे सारेच्या सारे केवळ आणि केवळ भाजपच्या तालावर नाचत आहेत. भाजप सांगते त्याच गोष्टी या सगळ्या यंत्रणा करत आहेत. पण जेव्हा एखादी चांगली गोष्ट घडते त्याचं श्रेय हे अजिबातच narendra modi आणि भाजपला देत नाहीत, असं यांचं दुतोंडी वागणं आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा आरोप आहे की भाजप खोटारडी आहे, eknath shinde खोटारडे आहेत, narendra modi खोटारडे, अमित शहा खोटारडे, DEVENDRA FADANVIS खोटारडे, अख्खी दुनिया यांच्या नजरेमध्ये खोटारडी, फक्त हेच दोघं बाप लेवक खरे. बंद दाराआड आम्हाला अमित शहा यांनी वचन दिलं होतं म्हणे, शब्द दिला होता. अहो, जर तुम्हाला शब्द दिला होता अमित शहांनी मुख्यमंत्री बनवण्याचा, तर जेव्हा प्रचाराच्या सभा सुरू होत्या, अमित शहा narendra modi जाहीरपणे बोलत होते की निवडून आल्यानंतर DEVENDRA FADANVIS यांच्या नेतृत्वातच महाराष्ट्राचं सरकार बनेल, तेव्हा तुम्ही तोंड का नाही उघडलं? निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर संख्याबळाचा मुद्दा आला तेव्हा तुम्हाला या गोष्टीची जाणीव झाली की आपण अडून बसलो तर भाजपाकडे दुसरा पर्यायच नाही आहे, आणि म्हणून तुम्ही टुन्नकन उडी मारली आणि काकांच्या मांडीवर जाऊन बसलात. आता तुम्ही छाती बडवून बडवून सांगत आहात की अमित शहा यांनी आमच्यासोबत धोका केला. तुम्ही खरं बोलताय हे कशावरून? जसं तुम्ही म्हणता की भाजप खोटारडी आहे, अमित शहा खोटारडे आहे, तसेच तुम्ही सुद्धा खोटारडे असणारच की नव्हे, आहातच. 100 कोटी रुपयांची वसुली करणाऱ्या सचिन वाझेला विधानसभेमध्ये पाठीशी कोण घालत होतं? मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन असं वचन तुम्ही तुमच्या पिताश्रींना म्हणजेच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना दिलं होतं, पण संधी मिळाल्यानंतर तुम्ही स्वतः मुख्यमंत्री झालात. मग वडिलांना तुम्ही जो शब्द दिला होता तो का नाही पाळला? म्हणजे तुम्ही खोटारडेच ना? आदित्य ठाकरे म्हणतात की माझ्या वडिलांचा पक्ष गेला, त्यांचं पक्ष चिन्ह गेलं, त्यांना किती वाईट वाटलं असेल, किती वाईट वाटलं असेल. अहो आदित्य ठाकरे, हे सगळे आमदार जेव्हा मातोश्रीवर तुमच्या वडिलांना भेटायला यायचे तेव्हा तासन तास या लोकांना ताटकळत बसावं लागायचं, त्यांना भेट मिळत नव्हती. त्यांची तेव्हा काय मानसिकता असेल याचा थोडा विचार केलात का कधी? इतरांबद्दल बोलणं खूप सोपं असतं आदित्य साहेब. तुमचे वडील भेट देणं तर सोडा, फोनवर सुद्धा व्यवस्थित कोणाशी बोलत नव्हते, इव्हन ते कोणाचे फोनच घेत नव्हते. आणि हे तर दस्तूर खुद्द शरद पवार यांनी सुद्धा जाहीररित्या सांगितलंय आणि त्याबद्दल आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमच्या वडिलांचे मुख्यमंत्री असताना काम न केल्याचे धिंडवडे शरद पवार यांनी त्यांच्या आत्मचरित्रात काढलेले आहेत. हो, 2.5 वर्षामध्ये केवळ 3 वेळा मंत्रालयामध्ये जाणारा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा बघितला असं शरद पवार त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहितात. आणि तुम्ही म्हणता तुमचे वडील बेस्ट CM आहेत. हा खोटेपणा नाही तर काय आहे? तुम्ही सुद्धा हे खोटं रेटूनच बोलत आहात ना? इतक्या साध्या साध्या गोष्टी सुद्धा तुमच्या लक्षात येत नाहीत, म्हणूनच तुम्हाला आदूबाळ म्हटलं जातं. 2.5 वर्षांमध्ये तुमच्या वडिलांची उत्तुंग कामगिरी काय आहे माहिती आहे तुम्हाला? आम्ही सांगतो. त्यांची उत्तुंग कामगिरी काय, तर आषाढी एकादशीला स्वतः गाडी चालवत ते पंढरपूरला गेले. वाह क्या बात आहे. आणि सगळेजण काय कौतुक करत होते त्या गोष्टीचं की मुख्यमंत्र्यांनी 6 तास स्वतः गाडी चालवली. हा निव्वळ मूर्खपणा होता. आयुष्यातले महत्वाचे मुख्यमंत्री असतानाचे 6 तास वाया घालवले. गाडीवर ड्रायव्हर ठेवायला पाहिजे होता. मंत्रालयातल्या फाईल मांडीवर घेऊन मागच्या सीटवर बसून त्या चेक करत पंढरपूरला जायचं असतं, पूजा करायची असती, रिटर्न येताना परत त्या फायलींचा अभ्यास करायचा असता, त्यावर निर्णय घ्यायचा असता. तर आम्ही सुद्धा कौतुक केलं असतं की कार्यकुशल मुख्यमंत्री आम्हाला लाभले म्हणून. पण तुम्ही तर माझा बाप ड्रायव्हर आहे आणि गाडी चालवत पंढरपूरला गेला हे सांगण्यात धन्यता मानता. वा रे वा. मग तुम्ही जे म्हणता मुख्यमंत्री असताना माझ्या पप्पांनी विकास केला, माझ्या पप्पांनी विकास केला, हे खोटंच आहे ना? आणि ते खोटं तुम्ही रेटून बोलू लागले. एक गोष्ट खरी आहे, जे पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही इतरांवर आरोप केले, आरोप तुमच्यावर सुद्धा होणार आहेत. आदित्य ठाकरे, काळ आता बदललेला आहे. एक काळ असा होता जेव्हा लोक डोळे मिटून नेत्यांवर विश्वास ठेवायचे. आता तसं राहिलेलं नाहीये. इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया या सगळ्या गोष्टींमुळे नेत्यांच्या प्रत्येक हालचालीचं, वक्तव्याचं, कामाचं व्यवस्थित ड्राफ्टिंग होतंय. आपल्या भाषणामध्ये इतरांवर टीका करण्यासाठी, नावं ठेवण्यासाठी तुम्ही जसे मुद्दे वापरताना तसेच मुद्दे तुमच्या समोरच्याकडे सुद्धा आहेत आणि तुम्ही ज्या भाषेमध्ये बोलाल त्याच भाषेमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल असं आव्हान नारायण राणे यांच्या दोन्ही मुलांनी अगोदरच दिलेलं आहे. तेव्हा इथून पुढच्या सभांमध्ये थोडंसं सांभाळून आणि विचार करून बोला. कोण खोटं बोलतंय, किती रेटून बोलतंय, महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्यांनी सगळं बघत आहे, अनुभवत आहे. तेव्हा उगाच स्वतःचं हसं करून घेऊ नका. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे मनापासून खरं बोलतात, हे कधी खोटं बोलतच नाहीत? आणि जर तुम्हाला वाटतं की हे दोघं पण प्रचंड खोटारडे आहेत तर यांचा खोटेपणा तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये उघड करा की आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियाची आतुरतेने वाट बघतोय. आदित्य ठाकरे यांचा जो आरोप आहे, खोटं बोला पण रेटून बोला, प्रत्यक्षात हा EKNATH SHINDE यांना टोमणा आहे. मित्रांनो, आदित्य ठाकरे यांच्या या बोलण्याबद्दल तुम्हाला काही जर बोलायचं असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जाता जाता एकच गोष्ट सांगून जावीशी वाटते, ती कदाचित आदित्य ठाकरे यांची अडचण आणखी वाढवेल. आदित्य ठाकरे, तुम्ही स्वतः खूप मोठे खोटारडे आहात हे तुम्ही स्वतःच सिद्ध केलेलं आहे. ज्या दिवशी दिशा सलियानचा मृत्यू झाला तेव्हा मी तिथे उपस्थितच नव्हतो, मी तिथे असण्याची शक्यताच नव्हती, कारण तेव्हा माझ्या आजीचा देखील मृत्यू झालेला होता, निधन झालेलं होतं आणि मी तिकडे होतो, असं धडधडीत खोटं तुम्ही जाहीरपणे सांगितलेलं आहे. जेव्हा की वस्तुस्थिती अशी आहे की तुमच्या आईच्या माहेरी निधनाची जी घटना घडली ती दिशा सलियान हिच्या मृत्यूच्या 10 दिवस अगोदर घडलेली आहे. मोबाईल टॉवरचे लोकेशन्स, CDR हळूहळू सगळं बाहेर येणार आहे. आदित्यजी, सांभाळा स्वतःला. इतरांवर आरोप करताना आपण अडचणीत येणार नाही ना, याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीबद्दल जर आणखी काही बोलायचं असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. राजकीय घडामोडींसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.